नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जिओच्या प्लॅनमध्ये फक्त 80 रुपयांच्या मासिक किमतीत 11 महिन्यांची वॅलिडिटी. रिलायन्स जिओच्या प्लॅनमध्ये फक्त 80 रुपयाच्या मासिक किमतीत 11 महिन्यांची वॅलिडिटी मिळते. या प्रीपेड रिचार्ज प्लॅनची किंमत 895 रुपये आहे. या प्लॅनमध्ये कंपनी युजर्सना एकूण 336 दिवसांची वॅलिडिटी देते. या प्लॅनमध्ये तुम्ही संपूर्ण 11 महिन्यांसाठी कोणत्याही नेटवर्कवर अनलिमिटेड कॉल करू शकता. यानंतर तुम्हाला वारंवार रिचार्ज करावं लागणार नाही. जिओ आपल्या ग्राहकांना दरमहा 50 मोफत SMS आणि अनलिमिटेड मोफत कॉलिंगची सुविधा देते. तुम्ही हे सर्व नेटवर्कसाठी याचा वापर करू शकता. आता जिओच्या या स्वस्त प्लॅनमध्ये मिळणाऱ्या डेटा बेनिफिट्सबद्दल जाणून घेऊया. जर तुम्हाला कमी इंटरनेट डेटाची आवश्यकता असेल तर हा प्लॅन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये जिओ दरमहा 2 GBपर्यंत हायस्पीड डेटा मिळतोय. तुम्ही 336 दिवसात एकूण 24 GB data वापरू शकता. जिओची ही खास ऑफर जाणून घेतल्यानंतर हा प्लॅन खरेदी करण्याचा विचार करत असेल तर तुम्हाला थोडी वाट पाहावी लागणार आहे. हा प्लॅन सर्व युजर्ससाठी नसेल. जिओनं हा प्लॅन त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये जिओ फोन आणि जिओ भारत फोन युजर्ससाठी लॉन्च केला आहे. जर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर तुम्ही हा प्लॅन घेऊ शकणार नाही. जर तुम्हाला महागड्या रिचार्ज प्लॅनचा खर्च टाळायचा असेल तर तुम्ही कॉलिंगसाठी जिओ फोन खरेदी करू शकता आणि या 895 रुपयांच्या प्लॅनचा फायदा घेऊ शकता.